दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील वातावरणात मागील आठ दिवसांपासून मोठे बदल दिसून येत आहेत. यामुळे आज सकाळी संपूर्ण तालुका धुक्याच्या दाट चादरीने व्यापला गेला होता. या धुक्यामुळे पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. करपा आणि भुरीसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांसमोर नव्या संकटाचा धोका उभा राहू शकतो आणि त्यांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल अशी शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी हे धुके धोकादायक ठरू शकते, कारण ते पिकांच्या वाढीवर आणि उत्पादनावर विपरीत परिणाम करू शकतात. तरी काहींसाठी धुके हा निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेण्याची एक सुवर्ण संधी असते, पण शेतकऱ्यांसाठी हे धुके काळजीचं कारण ठरू शकतं. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.